वंदो कोणी मन हे, निंदो वंदो कोणी मन हे, प्रेम भरे ते साहो, प्रेम भरे ते साहो. त्वत्पद छंद निरंतर राहो, त्वत्पद छंद निरंतर राहो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय पाच व वचन एकोणचाळीसमध्ये आम्ही असे वाचतो, मी तर तुम्हाला सांगतो, दुष्टाला अडवू नका. जो कोणी तुझ्या उजव्या गालावर मारतो त्याच्याकडे दुसरा गाल कर. डोळ्यांबद्दल डोळा आणि दातांबद्दल दात हा तर ह्या जगाचा नियम आहे. हा दंड पण आहे आणि दंडाची सीमा पण आहे. अर्थात कोणताही दंड अपराधापेक्षा अधिक असू शकत नाही. परंतु प्रभू येशू ख्रिस्त निर्दोष निष्कलंक असूनही संपूर्ण मानवजातीच्या पापाचे ओझे स्वतःवर घेऊन वधस्तंभावर मनुष्य जातीच्या सर्व पापाचा दंड सहन केला. त्याने पाप केले नाही, त्याला पाप ठाऊक नव्हते, त्याच्या स्वभावात पाप नव्हते. परंतु सर्व मानवजातीचा दंड, तो दंड जो शब्दाच्या बाहेर आहे, त्याला त्याने सहन केले. जो दंड त्याचा नव्हता तो त्याने सहन केला आणि मनुष्यासाठी तारणाचा मार्ग खुला केला. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याचे तारण होते आणि त्याला प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वभाव मिळतो. प्रभूने तेव्हा म्हटले, परंतु मी तुम्हाला हे सांगतो की वाईटाचा सामना करू नका, परंतु जो कोणी तुझ्या डाव्या गालावर मारतो त्याच्याकडे दुसराही गाल कर. ह्याचा अर्थ असा की आपल्या शत्रूंना क्षमा करा, जसे प्रभूने त्याला सतावणाऱ्याला क्षमा केली. पाप्यांना ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला त्याने क्षमा केली, तसेच आपणही आपल्या तारणाच्या द्वारे करावे हीच देवाजवळ आमची प्रार्थना आहे.
त्वत्पद छंद निरंतर राहो, प्रेम मनातून वाहो, प्रेम मनातून वाहो. त्वत्पद छंद निरंतर राहो.